मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. lagnananter hoyel prem ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे या आपल्या पार्थ आणि काव्याचा जो काही विवाह संपन्न झालेला असतो तेवढ्यात गुरुजी बोलतात की आता विवाह संपन्न झालेला आहे. त्यावेळेस आता नंदिनी आणि जीवा दोघे लग्न मंडपाच्या ठिकाणी आलेले असतात. दोघे या पार्थ आणि काव्याकडे बघत राहतात, कारण दोघांच्या गळ्यामध्ये फुलांच्या जे काही हार असतात हे सर्व आता जीवा बघतो आणि आपली ही नंदिनीसुद्धा बघते. आता तर जीवा ह्या आपल्या काव्याजवळ जाऊन उभा राहतो, कारण जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. जीवाचं काव्यावर खूप प्रेम असतं आणि आज तर चक्क काय ही काव्या आपली पार्थशी लग्न करून मोकळी झाली हे या आपल्या जीवाच्या मनाला वाटत असतं. आणि त्याच वेळेस आता जीवा ह्या आत्तापर्यंत आपल्याला काव्याने काय काय लग्नाचे जे काही प्रॉमिस दिले होते हे सर्व क्षण जीवाच्या डोळ्यासमोर येतात. दुसरीकडे आता हा जो काही पार्थ असतो तो सुद्धा आपल्या नंदिनीकडे बघत राहतो. नंदिनीसुद्धा पार्थकडे बघत राहते, कारण पार्थचं सुद्धा नंदिनीवर खूप प्रेम असतं. पार्थच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. नंदिनी ही आता या पार्थकडेच बघत राहते. नंदिनीच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते. इकडे काव्याला खूप वाईट वाटत असतं. काव्या ही या जीवाकडेच बघत राहते. इकडे पार्थला सुद्धा आत्तापर्यंत आपण नंदिनीला किती वेळा भेटलो होतो, नंदिनी खरोखर किती स्मार्ट मुलगी आहे हे सर्व क्षण या पार्थच्या डोळ्यासमोरून काही जात नसतात. आता खूप काही चौघेजण टेन्शनमध्ये आलेले असतात. काव्या तर खूप रडत असते. काव्या ही जीवाकडे सुद्धा बघायला तयार नसते. इकडे आपली ही नंदिनीसुद्धा आता सर्वांसमोर पार्थकडेच बघत राहते. आता ही काव्या जी असते ती आपल्या बहिणीकडे बघते आणि नंदिनीसुद्धा काव्याकडे बघते. इकडे नंदिनीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात, कारण काव्याच्या गळ्यामध्ये जो काही हार असतो तो आता नंदिनी बघते आणि त्या हाराकडे बघून खूपच रडत असते. या काव्याचं आणि पार्थचं जे काही लग्न झालं हे आता नंदिनीला पूर्णपणे समजलेलं असतं. आता जवळ उभे असलेले दौलत मामा जे असतात, आपली आजी जी असते, हे सर्व एकमेकांकडे बघतात. इकडे पार्थचे आईबाबासुद्धा एकमेकांकडे बघतात. इकडे पार्थ आता आपल्या नंदिनीला नंदिनी असं म्हणतो. तेवढ्यामध्ये आता धनंजय खूप नंदिनीवर भडकतात आणि बोलतात की नंदिनी तू कुठे होतीस? तेवढ्यामध्ये आता नंदिनी बोलते की एक मिनिट थांबा बाबा, हे सर्व काय चालू आहे इथे? चक्क पार्थचं लग्न काव्याशी झालं असं पण नंदिनी आता या आपल्या पार्थला बोलते. त्यानंतर धनंजय राव बोलतात की अगं नंदिनी, तू लग्न मंडपामधून गायब कशी झाली आणि तू गेल्यानंतर काय काय घडलं हे सांगूसुद्धा शकत नाही. कुणाबरोबर होतीस तू सांग ना, कोण तुला पळून घेऊन गेलं होतं नंदिनी? असं पण नंदिनीचे बाबा नंदिनीला विचारतात. इकडे आता जीवा आणि काव्या दोघे एकमेकांकडेच बघत राहतात. तेवढ्यामध्ये मालिनी जीवाला बोलते की अरे जीवा, तू बरा आहेस ना? तू तर नंदिनीबरोबर होतास ना? असं पण इकडे आपली मालिनीताई जीवाला विचारते, परंतु जीवाचं सर्व लक्ष काव्याकडेच असतं. तेवढ्यामध्ये गावातल्या ज्या काही बायका असतात त्या बोलतात की ही तर पळून गेली होती ना, मग पुन्हा कशासाठी आली इथे? तेवढ्यामध्ये आता हे गावकरी जे असतात ते बोलतात की ही तर ह्या मुलाबरोबर पळून गेली होती, हा तर नवरदेवाचा छोटा भाऊ आहे. हे ऐकून काव्याला खूप त्रास होत असतो.
त्यानंतर आता वसू आत्या जी असते ती ह्या आपल्या नंदिनीकडे बघते. त्यानंतर गावकरी बोलतात की यांचं तर भलतंच लचाण दिसते काहीतरी. त्यानंतर दौलत मामा खूप रागाने गावकऱ्यांकडे बघतात. दौलत मामा आता नंदिनीवर भडकतात. दौलत मामा बोलतात की आमचं तोंड करून काळं निघून गेली आणि आता परत आली. तेवढ्यात आजी बोलतात की तुला जर जायचं होतं आणि परत यायचंच होतं तर गेलीच कशाला. आता ही नंदिनी खूप भडकते. नंदिनी खूप मोठ्याने थांबा असं बोलते. मी पळून नव्हते गेले, मला किडनॅप केलं होतं असं जेव्हा नंदिनी ही सर्वांना सांगते तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आजीसुद्धा खूप लगेच आपल्या तोंडालाच हात लावतात. तेवढ्यामध्ये आता विक्रमदादा बोलतात की कुणी केलं होतं किडनॅप? तर आता नंदिनी बोलते की दीपकने. आता वसू थोडी टेन्शनमध्ये येते. आमच्या आनंद निवासमधील एम्प्लॉय होता तो दीपक, त्याने मला किडनॅप केलं होतं. मी गौरीहार पूजायला बसले आणि त्याच वेळेस त्याने माझ्या तोंडाला रुमाल लावला आणि तिथून पुढे मला काही समजलेच नाही. असं घडलेल्या सर्व प्रकार आता नंदिनी ही सर्वांना सांगत असते. त्यानंतर मला तो गाडीमध्ये घेऊन कशा प्रकारे निघून गेला, तिथे आपला जीवा आला. तो लग्न करण्यासाठी खूप काही मला त्रास देत होता, आग्रह करत होता, परंतु जीवा वेळेवर आल्यामुळे हे सर्व टळण्यात गेलं असं पण इकडे नंदिनी आता सर्वांना घडलेला प्रकार सांगते. दीपक खूप काही माझ्यावर जबरदस्ती करत होता, परंतु आज जीवामुळे मी वाचले असं पण इकडे नंदिनी सर्वांना सांगते. नंतर आता इकडे धनंजयराव या आपल्या जीवासमोर हात जोडतात आणि बोलतात की जीवा, तू जर वेळेवर पोहोचला नसता तर आज काय होऊन बसलं असतं असं पण इकडे आता शारदा आणि धनंजय आपल्या ह्या जीवासमोर हात जोडून त्याची माफी मागत असतात. खरोखर उपकार केले तर खूप केले तू असे पण इकडे शारदा ही आता या जीवाची हात जोडून माफी मागते. त्यामध्ये आता इकडे दौलत मामा बोलतात की अगं तुझ्या मोबाईलमधून तू video पाठवला होता त्याचं काय? तेवढ्यामध्येही नंदिनी बोलते की मामा तो खोटा video होता, फेक video होता असं पण नंदिनी जेव्हा सर्वांना सांगते तेव्हा पार्थ आणि काव्य यांना तर खूप मोठा धक्का बसतो. वसूसुद्धा लगेच खाली बघत असते. तुम्हाला कुणाला कधी असं वाटलं का नाही की तो video फेक असेल म्हणून, असं तुमच्या मनात का आलं नाही? आता आजी लगेच बोलते की आम्हाला नाही कळत बाळा त्याच्यातलं काही. नंदिनी बोलते की अहो डोळ्यांनी दिसतं ते सर्व फेक होतं ते. तुम्हाला कधीच असं कुणाला का वाटलं नाही की नंदिनी असं वागू शकत नाही? तुमचा माझ्यावर का विश्वास नव्हता? मी अशातली मुलगी आहे का? असं पण नंदिनी आता आपल्या आजीला बोलते. तर शारदा आता नंदिनीकडे बघते. माझं पार्थशी लग्न ठरलं होतं आणि मी मनाने तर केव्हाच त्यांची झाली होते असं पण नंदिनी आता या पार्थसमोर बोलत असते. तर आता इकडे आरोशी जी असते, आरोशी आणि काव्या या दोघी आपल्या या नंदिनी ताईकडे बघत राहतात. गोष्टी घडून गेल्या परंतु मी माझा विश्वास कधी ढळून दिला नाही. लग्न मोडणार होतं परंतु मी नाही मोडणारही ना असं पण नंदिनी पार्थसमोर बोलत असते. वसू खाली बघत असते. इतकं सर्व असताना ती पळून जाईल का, सोडून जाईल मी पार्थला? काय होतं पार्थमध्ये कमी एवढं, कशी सोडून जाईल मी माझ्या पार्थला? असं जेव्हा ही नंदिनी म्हणत असते तेव्हा आता पार्थ या नंदिनीकडे राहतो. त्यानंतर शारदा आणि आरोशी, धनंजय हे सर्व नंदिनीकडे बघतात.
मला फक्त किडनॅप केलं होतं, त्यामुळे मी गायब झाले होते, बाकी काही कारण नाही आहे. खूप जीवाशी झगडत इथे आले होते मी आज, परंतु इथे येऊन बघते तर पार्थ आणि काव्याचं लग्न झालं, काय करणार मी? असं पण इकडे ही नंदिनी जेव्हा बोलते तर पार्थ आणि काव्या एकमेकांकडे बघतात. इकडे जेव्हा तर या काव्याकडेच बघत राहतो. त्यावेळेस आता ही पार्थला नंदिनी आपली एक आठवण करून देते. पार्थ, मला तुम्ही काय बोलला होतात की मी परत येईपर्यंत तुम्ही वाट बघताल का? मग तुम्ही आज का नाही माझी वाट बघितली? नंदिनी ह्या पार्थला बोलते की तुम्ही का माझ्यासाठी थांबले नाही, का माझी वाट नाही बघितली? काव्या, अगं तू माझी पाठराखीण, माझी बहीण, आज माझ्या जागेवर तू लग्नाला उभी राहिली. असं पण इकडे नंदिनी आता ह्या काव्याला जेव्हा बोलते तर काव्या खूप रडत असते. धनंजय रावांना सुद्धा खूप वाईट वाटत असतं. आता इकडे ही नंदिनी आपल्या आईसमोर येते आणि आईला बोलते की आई, अगं असं का केलं तुम्ही, माझ्या जागेवर काव्याला का उभं केलं? असं पण इकडे नंदिनी आता आपल्या आईला प्रश्न विचारते. तर शारदा लगेच ह्या नंदिनीला बोलते की अगं वेळच तशी आली होती, आम्ही काय करणार? त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की अगं तुम्ही थोडा वेळ वाट बघायची ना आई. तर शारदा पुन्हा बोलते की अगं नंदिनी, तुला माहीत नाही इथे काय काय घडून गेलं ते, आम्ही काय करणार सांग ना मला तू. असं पण इकडे शारदा ही आपल्या नंदिनीला बोलते. तेवढ्यात मालिनीताई आणि धनंजय राव एकमेकांकडे बघतात. त्यानंतर इकडे ही नंदिनी आपल्या आईला बोलते की आई, तुला तरी तुझ्या मुलीवर विश्वास ठेवायला तू हवा होता गं. तुझी ही नंदिनी कधी चुकीचं पाऊल उचलणार नाही आहे, चुकीच्या रस्त्याने जाणारी नाही आहे, मग तू का माझ्यावर विश्वास नाही ठेवला? असं नंदिनी ही आपल्या आईला बोलते आणि नंतर आपल्या बाबांसमोर जाते. बाबा, तुमचासुद्धा ह्या नंदिनीवर विश्वास नव्हता? असं पण नंदिनी आपल्या बाबांना बोलते. बाबा बोलतात की नाईलाज होता बाळा, नाईलाजस्तव हे लग्न लावलेलं आहे. पार्थ रावांची सुद्धा यामध्ये काही चूक नाही आहे. तू इथे नव्हती त्यामुळे आम्ही पुन्हा निघालो होतो. आम्हाला इथून जायचं होतं, लग्न नव्हतं लावायचं, परंतु हे गावकरी इतके काही प्रचंड संतापले होते, काय सांगू नंदिनी तुला. असं पण जेव्हा आता धनंजयराव आपल्या नंदिनीला सांगत असतात तेव्हा गावकरी लगेच या आपल्या नंदिनीकडे बघतात. आता घडलेला सर्व प्रकार हे धनंजयराव आपल्या मुलीला सांगत असतात. जेव्हा वराळी मंडळी ही गावाकडे निघाली होती त्यावेळेस हे गावकरी सर्व कशा प्रकारे तुटून पडले होते, सर्वांना खूप मारण्यासाठी कसे पुढे आले होते, हे सर्व आता धनंजयराव आपल्या ह्या नंदिनीला सांगत असतात. हे गावकरी जे आहेत ना ते आम्हाला इथून जाऊन द्यायला तयार नव्हते. बाळा, तुला जर हे खोटं वाटत असेल ते बघ, मालिनी ताईच्या डोक्याला कशी पट्टी आहे. आम्ही जेव्हा गावच्या बाहेर जायला निघालो होतो त्यावेळेस एका गावकऱ्याने चक्क मालिनी ताईच्या डोक्यामध्ये काचेचा ग्लास फेकून मारला आणि मालिनी वहिनींच्या कपाळामध्ये किती काचा घुसल्या, किती त्यांना जखम झाली, म्हणून आम्हाला नाईलाजास्तव हे लग्न करावं लागलं. असं पण इकडे नंदिनीचे बाबा नंदिनीला सांगत असतात.
बाळा, आमच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नव्हता लग्न लावण्याखेरीज, मग काय करणार आम्ही? तेवढ्यामध्ये आता नंदिनी लगेच बोलते की मग तुम्ही काव्या उभी केली माझ्या जागेवर बाबा, असं पण इकडे नंदिनी ही आता आपल्या बाबांना बोलते. तर जीवा आणि काव्या एकमेकांकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये आता आपले जे काही बाबा असतात ते नंदिनीला सांगतात की हेच घडायचं होतं, माईंचा शब्द खरा हाच ठरला, आज तो त्यांनी सर्वांसमोर जो काही शब्द बोलले होते तो आज खरा ठरला, असं पण इकडे हे बाबा आता नंदिनीला सांगतात. तर भोसले जे असतात ते सुद्धा जवळच उभे असतात. सोयरीक जुळेल तर लग्न होणं कठीण आहे आणि हे सर्व आज बघ काय होऊन बसलं ते, असं पण इकडे आता बाबा ह्या आपल्या नंदिनीला बोलतात. नंदिनी काय होऊन बसलं ते, सोयरीक जुळली तर अशी जुळली, असं पण इकडे आता नंदिनीचे बाबा जे असतात ते नंदिनीला सांगतात. इकडे काव्या जी असते, काव्या आता खूप रडते आणि लगेच तेथून बाजूला निघून जाते, लग्न मंडपामधून पळून जाते. इकडे जीवासुद्धा आता काव्याकडे बघत राहतो, पार्थ आणि नंदिनीसुद्धा बघत राहतात. इकडे आता जे काही लग्न मंडपामधील असतात ते सुद्धा सर्वजण आता काव्याकडे बघतात. तर काव्या तिथून निघून गेलेली असते. दौलत मामा आता या नंदिनीकडे बघतात, पार्थ आणि नंदिनीसुद्धा एकमेकाकडे बघत राहतात. आपली जी काही काव्या असते ही काव्या आता इकडे रूममध्ये निघून येते आणि गळ्यामध्ये जो काही हार असतो तो फेकून देते आणि मंगळसूत्र जे गळ्यामध्ये घातलेलं असतं ते सुद्धा खूप ओढत असते. परंतु तिथे मामी येतात. मामी बोलते की अगं तुला काही समजतंस का, लग्न झालंय आता. तेवढ्यामध्ये काव्या बोलते की बास झालं मामी, आता नंदिनीताई आलेली आहे, प्लीज तुम्ही मला नका त्रास देऊ, नंदिनीताई नाही आहे, ती गायब झालेली आहे, आमचं लग्न झालेलं नाहीच आहे मामी, तुम्ही असं समजा. आता तुम्ही ताई आणि या पार्थचं लग्न लावून द्या, मी आता यामधून मोकळी होणार आहे, असं पण इकडे ही काव्या आपल्या मामीला सांगते. तर मामी बोलतात की अगं मंगळसूत्र म्हणजे साधासुद्धा दागिना नाही आहे, तो पार्थने तुझ्या गळ्यामध्ये घातलेला आहे, त्याने तुला आता लग्नबंधनामध्ये अडकलेलं आहे. एका पुरुषाने जर बाईच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं तर आता सर्व विषय संपलेला आहे, लग्न झालेलं आहे बाळा तुझं पार्थशी, असं पण इकडे आता मामी या आपल्या काव्याची समजूत काढत असतात. आरुषी पण जवळ उभी असते. मंगळसूत्र म्हणजे साधा हार नाही आहे काव्या, असं पण इकडे मामी बोलत असतात. तेवढ्यामध्ये काव्या लगेच बोलते की हेच मंगळसूत्र घालून नातं जे तयार होतं ते सुद्धा तडजोड झालेलं नाही आहे, एकतर माझ्या मनात नाहीच आहे, ज्याच्याबरोबर पूर्ण आयुष्य काढायची जी काही इच्छा आहे त्याने घालावं मंगळसूत्र, परंतु ज्याची इच्छा नाहीच आहे त्यावर कसं आयुष्य काढायचं आहे, असं पण इकडे काव्या आपल्या मामींना सांगते. ती शेवटच्या श्वासापर्यंत मी हे मंगळसूत्र काढणार नाही आहे, कशासाठी? मला नको हे मंगळसूत्र, असं पण इकडे ही काव्या ह्या मामीला सांगते आणि ओझं ओझं टाकले माझ्या गळ्यामध्ये, साप टाकलाय आहे माझ्या गळ्यात, मला खूप त्रास होतो, मला नको हे मंगळसूत्र, असं पण इकडे ही काव्या आता ते मंगळसूत्र खूप काढण्याचा प्रयत्न करते, परंतु आजी लगेच या आपल्या काव्याच्या कानाखाली देतात आणि बोलतात की तुला समजतंस का? इकडे आरुषी खूप रडत असते. शारदा तिथे येते. आजी लगेच शारदाला बोलते की समजव तुझ्या लेकीला. काव्या बोलते की नंदिनी आली आहे तर मला मोकळं करा, असं म्हणते ही. तेवढ्यामध्ये शारदा लगेच बोलते की अगं काव्या बाळा, तुझं लग्न होऊन गेलेलं आहे, आता नाही, नको त्रास करून घेऊ. तर काव्या बोलते की अगं आई, कुठल्या सिच्युएशनमध्ये हे लग्न झालेलं आहे, ताई आलेली आहे, विषय संपला आता, असं पण इकडे काव्या ही या आपल्या मामीला आणि आईला सांगत असते. तेवढ्यामध्ये मामी खूप या काव्याची पुन्हा समजूत काढत असतात, तर काव्या खूपच भडकते. काव्या बोलते की तुम्ही का मला समजावून घेत नाही, मी काही बोललेले नाही आहे, मी बाबा पाया पडले म्हणून ह्या लग्नाला तयार झालेली आहे, काय करणार मग मी, बाबा पाया पडले मला तयारच व्हावं लागणार ना, काही बोलू शकले नाही मी बाबांसमोर, बाबाच ऐकतील माझं, आता मी बाबांशीच बोलते, असं पण इकडे काव्या ही या आजीला बोलते. तर आजी लगेच बोलते की बास झालं, बस शांत, आता तुझं लग्न झालेलं आहे, बाहेर जाऊन काही भलतं सलतं बोलू नको. तेवढ्यामध्ये शारदा आता आपल्या काव्याला बोलते की काव्या बाळा, अगं ताई परत आलेली आहे, आता तुझं झालेलं लग्न नाकारता येणार नाही आहे. तर काव्या लगेच बोलते की परंतु मला हे लग्न मान्य नाही आहे. तर शारदा बोलते की तू जर मंगळसूत्र गळ्यातून काढलं तर तुझ्या बाबांचा काय माझासुद्धा जीव जाईल, बघ तुला काय करायचं ते, असं शारदा ही आता काव्याला बोलते. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जी काव्या असते, काव्या आपल्या ह्या जीवाला बोलते की मी हे लग्न मानत नाही आहे, मला नको हे लग्न, मला नाही करायचं लग्न, असं पण काव्या आता ह्या आपल्या जीवाला बोलत असते. तर जीवा बोलतो की तोडून टाकते मंगळसूत्र, नको ठेवू गळ्यामध्ये आणि माझ्या नावाचं मंगळसूत्र घाल, असं पण आता इकडे हा जीवा आपल्या या काव्याला बोलत असतो. त्यानंतर मित्रांनो, आता इकडे ही जी काही आपली मालिनी असते, मालिनी आपल्या ह्या पार्थला बोलते की बाळा, तुझं काव्याशी लग्न झालं आहे आणि इथून पुढे काव्या तुझी बायको आहे, असं पण इकडे मालिनी आपल्या ह्या पार्थला समजावत असतात, परंतु पार्थ रडत असतो. दुसरीकडे आता जीवा या काव्याला बोलतो की तुला मंगळसूत्र काढायचं की नाही, नाहीतर तू आजपासून माझ्यासाठी मिली कायमची, असं जेव्हा जीवा बोलतो तेव्हा काव्याला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.